नमस्कार मित्रांनो, एस व्ही क्लासेस टेकमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होता तो क्षण आता शेवटी आलेला आहे. मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डेट आलेली आहे. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला W W dot M S R T C exam dot वर डॉट इनवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेळापत्रक इथे दिसते, वेळापत्रकवर क्लिक करायचं आहे. वेळापत्रक क्लिक केल्यानंतर तुमच्या खाली इथे तुम्हाला चार ते पाच असे जि-, जिल्ह्यांची नावं दिसेल, भंडारा, अमरावती, औरंगाबाद, अहमदनगर आणि चंद्रपूर. त्यासमोर तुम्हाला तुमचे रोल नंबर असतील आणि त्यासमोर तुम्हाला एक पी डी एफ दिलेली आहे. पी डी एफवर क्लिक करून तुम्ही तुमचे नाव आणि तुम्हाला कुठे बोलवलेलं आहे तो तारीख क करू शकता. चला तर आपण बघूया आता इथं आपल्याला भंडाऱ्यावर क्लिक करूया. भंडाऱ्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक पी डी एफ डाउनलोड होईल, तो पी डी एफ आपण बघूया. ठीक आहे मित्रांनो, आता आपण तो पी डी एफ डाउनलोड केलेला आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये बघा वरी तुम्हाला स्थळ दिलेलं आहे, राज्य परिवहन विभागीय कार्यालय भंडारा विभाग, इंद्रलोक सभागृह समोर, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा. ते तुम्हाला समोर इथं ना इथं तुमचं ॲप्लिकेशन I D दिलेलं आहे, इथं नाव दिलेलं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट दिलेली आहे. तर बावीस तारीख दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला खाली तेवीस तारीख आहे, चोवीस तारीख आहे, पंचवीस तारीख आहे, त्यानंतर सव्वीस तारीख आहे. अशा प्रकारे सत्तावीस तारखेवाईज तुम्हाला तिथे तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाच, अ, बाकीच्या जिल्ह्यांचे सुद्धा त-, त्वरितच तिथं तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशनसाठी लिस्ट दिसेल मित्रांनो.